सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
अन्याय अत्याचाराविरोधाला एकच आवाज, संजूभाऊ गायकवाड. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, या गगनभेदी घोषणांनी पैनगंगेच्या तीरावर अन देऊळघाटच्या सीमेवर अभूतपूर्व स्वागत झाले. बुलढाणा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय गायकवाड यांच्या रॅलीला इतका जबरदस्त प्रतिसाद होता की सर्व रस्ते हाऊसफुल झाले होते. अनेक नेत्यांनी तुम्हाला फक्त झुलवत ठेवले, विकास काय असतो हे मी करून दाखवेल, तुमच्या स्वप्नातील देऊळघाट करून दाखवेल, या गावचे ऐतिहासिक महत्त्व महाराष्ट्रभर पोचवेल, अशी गवाही यावेळी संजय गायकवाड यांनी दिली. धर्मवीर आमदार संजयभाऊ गायकवाड यांच्या प्रचारार्थ देऊळघाट येथे शुक्रवार 15 नोव्हेंबर रोजी उत्स्फूर्त अशी भव्य दिव्य अभूतपूर्व प्रचार रॅली संपन्न झाली. फुलांच्या वर्षावामध्ये ठिकठिकाणी औक्षण करून त्यांचे माता भगिनींनी व नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. यावेळी देऊळघाट येथे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्षाचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी माता भगिनींसह चिमुकले, वृद्धांचा, मुस्लिम बांधवांचा आनंद ओसांडून वाहत होता. प्रत्येक ठिकाणी माता भगिनींनी संजूभाऊंचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी घोषणांनी सर्व परिसर दणाणून गेला होता. ही रॅली अभूतपूर्व झाल्याने मतदारसंघात सकारात्मक मेसेज गेल्याचे शिवसेनेकडून कळवण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.